नमस्कार, RBN News Marathi. आज आपण आलो आहोत वार्ड क्रमांक 9चे अधिकृत उमेदवार श्री मोठे दिपक तुकाराम. जत नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून ते उभे आहेत, तर ते काय म्हणतायत ते पाहूयात. श्रीयुत मोठे दिपक तुकाराम.
नमस्कार, माझे नाव दिपक उर्फ संतोष तुकाराम मोठे. मला भारतीय जनता पार्टीतून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. माझ्याबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, उच्च शिक्षित स्त्री रोगतज्ञ, सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे संचालक माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब व सौ स्वप्ना अशोक स्वामी या उमेदवारांना अधिकृत उमेदवारी भारतीय जनता पार्टीतून मिळालेली आहे. मला जनतेला आवाहन करायचं आहे की भारतीय जनता पार्टीने या पंचवार्षिकसाठी मला उमेदवारी देत असताना मी शहरातील असतील, तालुक्याचे असतील किंवा वार्डातील असतील, प्रभागामध्ये असतील, मी जी केली कामं त्याचा कामाचा आलेख बघून आज माझ्यावरती जी जनता पार्टीनं एक जबाबदारी दिलेली आहे की त्या जबाबदारीला मी व्यवस्थित हँडल करून आम्ही तिन्ही उमेदवारांना एक उच्चांकी असं मतदान करून लोकांच्याकडून घेऊन आम्ही तिघही उच्चांक मतानं निवडून येणार आहेत. त्यात प्रथम प्राधान्यानं मला सांगावंसं वाटतंय की मी सध्या सांगली जिल्हा मानव अधिकार संघटनेचं जिल्हाध्यक्ष पदावरती काम करतो. जिल्हाध्यक्ष पदावरती काम करत असताना गोरगरिबांना दवाखान्यात असतील, पोलीस स्टेशनला असतील, शाळेला असतील, ज्या सुविधा त्यांना पाहिजे आहेत, पोलीस स्टेशनला गेलं की पोलिसांशी किंवा त्या नागरिकांशी जो मतभेद होतो किंवा त्यांना ज्या कायद्याचं ज्ञान नसतं त्यासाठी संबोधन करून त्या दोघांच्या मधील जो काय वाद असतो, भाऊभावकीचा असेल, रस्त्याचे असतील, ह्यासाठी समंजसानं मी ते बरेच वेळा वाद मिटवलेले आहेत. थोडक्यात न्यायाची भूमिका केलेली आहे. त्याच पद्धतीनं मी हरित सेना वन विभाग महाराष्ट्र राज्य सदस्य या पदावरतीही काम करतो. या पदावरती काम करत असताना आज आमच्या तालुक्यात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, जे बाहेर राज्यातून मेंढके येतात, थोडक्यात कर्नाटक असेल, आम्हाला इकडं कोल्हापूरचे मेंढके असतील, रत्नागिरीचे असतील किंवा त्या साईडला कागल साईडचे असतील, ते मेंढके आमच्या इकडं आल्यावरती त्या मेंढरावरती जो जनावरांच्या त्या प्राण्यांनी जो भ्याड हल्ला करतात, वन्य प्राणी भ्याड हल्ला करतात, त्यात ते मेंढरा जी मरण पावली जातात त्याच्यावरती वन विभागाला बोलवून घेऊन त्यांचा पंचनामा करून त्या मेंढक्यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्राधान्यानं काम केलेलं आहे. थोडक्यात सांगायचं असेल तर येळदरी साईडला जे 7 मेंढरं मेली जे ट्रक खाली, त्यावेळी सुद्धा आम्हीच त्यांना न्याय देण्याची भूमिका केलेली आहे. वशांना ज्या 6 मेंढरांच्या वरती वन्य प्राण्याने हल्ला केला त्या देखील आम्ही हस्तक्षेप करून लोक जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा आम्ही न्याय देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे मी वैयक्तिक स्वतः संतोष उर्फ दिपक तुकाराम मोठे व माझी team Universal Human Rights Council of India या टीमच्या वतीनं मी जत शहरात 700 झाडं लावलेली आहेत. ती झाडं पाहायची असतील तर थोडक्यात सांगतो, आमचा जो जुना सरकारी दवाखाना आहे त्याच्यासमोर आज 25 झाडं लागू आहेत. ते पुढच्या वर्षी सावली सुद्धा देतील एवढी मोठी झाडं लावलेली आहेत. त्याचप्रमाणे RR college असेल, अंबाबाई मंदिर असेल, या ठिकाणी सुद्धा वृक्षारोपण केलेलं आहे. त्याच पद्धतीनं मी जत तालुका पंचायत समिती शिक्षण विभाग सखी सावित्री या समितीवर सुद्धा काम करतो. या कमिटीचं काम असं आहे की जे तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये गहू जे शिजवण्यासाठी लोक विद्यार्थ्यांना जे केलं जाते शिजवण्यासाठी, तर त्यात कोणताही अफरातफर होऊ नये. जे शाळेमध्ये मुलं ज्यांचे पालक ऊसतोडीसाठी जातात आणि ती मुलं घरात राहतात, तर त्या मुलांना घेऊन त्या पालकांना समजावून सांगून त्या मुलांची व्यवस्था आज आम्ही शाळेमध्ये केलेली आहे. थोडक्यात आमचे मित्र अण्णा भिशे असतील, परसू मोरे असतील, यांनी सुद्धा कौतुकास्पद असं काम केलेलं आहे की आज गोल्लार वस्तीमधील प्रभाग 11 मध्ये जी गोल्लार वस्ती आहे की जे रोज सकाळी उठलं की मागायला जाणे हा एकच त्यांचा धंदा होता किंवा त्यांच्या पोटाची रोजीरोटी होती, तर त्या लोकांना सगळ्यांना बोलवून घेऊन त्या मुलांना जो ड्रेस असेल किंवा कपडे असतील, बूट असेल, शाळेचा दप्तर असेल, त्या मुलांचं एक वेगळ्या प्रकारे संगोपन करून त्या मुलांना आज शाळेत पाठवलं जाते. तर ह्याचं श्रेय अण्णा भिशे व आमचे मित्र परशुराम मोरे यांना जाते. त्याचप्रमाणे मी जत तालुका क्रीडा असोसिएशनचा मेंबर असल्या कारणानं मी जत शहरामध्ये एक फुटबॉल स्पर्धा आणि एक हँडबॉल स्पर्धा ही राज्यस्तरीय घेतली होती. यामधून फुटबॉल स्पर्धेमध्ये माझे मित्र कैलासवासी शब्बीर बारदोले यांची गोलकीपर म्हणून निवड करण्यात आली होती अश्वमेधला. त्या अश्वमेधच्या स्पर्धेमध्ये त्याला सर्टिफिकेट मिळालं आणि त्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून 5% त्यांना गुण चांगले मिळाल्यामुळं त्याची आज पोलीस भरती झाली. पण काळानं किंवा सुदैवानं म्हणा की त्या घरावरती आघात झाला आणि त्याचा आकस्मिक मृत्यू झाला. त्याचप्रमाणे हँडबॉल ही स्पर्धा सुद्धा राज्यस्तरीय मी घेतली होती. त्यासाठी चंद्रपूरला येथे सांगली जिल्ह्यातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचे प्लेअर म्हणून आमच्या इथून जतमधनं 2 प्लेअरची निवड झाली. तर त्यामध्ये माझे मित्र आणि माझे क्लासमेट किंवा माझे अगदी जवळचे जिवलग मित्र श्री इम्तियाज खलील मकानदार यांची सुद्धा आज ठाणे येथे पोलीस भरती मध्ये त्यांची झालेले आहे, ते सध्या कार्यरत आहेत. तर अशा चांगल्या उपक्रम घेऊन मी काही लोकांना नोकरी संदर्भात असतील, शहराच्या वातावरणासाठी असतील, तालुक्याच्या विद्यार्थ्यांना एक चांगलं घडण मिळावं असं असेल किंवा तालुक्यात असतील किंवा तालुक्याच्या बाहेरून आलेल्या लोकांना न्याय देण्यासाठी मी सांगली जिल्हा मानव अधिकार संघटनेच्या माध्यमातून काम केलेलं आहे. तर हे सोडून मी आज ज्या एक अनेक असं सांगतो की मी संजय गांधी पेन्शन निराधार योजनेवरती सुद्धा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. या कामातून मी कमीत कमी 300 ते 350 लोक मी आज पेन्शन माझ्या दिलेले आहे. त्यांना त्यांच्या वयानुसार जे त्यांना काम होत नाही, जे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर वृद्धापकाळ असेल किंवा मुलं नाहीत म्हणून बाल संगोपन असेल, अपंग असेल तर त्यांना दिव्यांग असेल, अशा प्रत्येक विविध याच्यातून मी लोकांना पेन्शन दिलेले आहे. तसेच मला हे काम करत असताना गेल्या पंचवार्षिकला माझी बहीण जयश्रीताई तुकाराम मोठे यांच्यावरती माझ्या विश्वासानं तिला तिकीट दिलं होतं आणि त्या तिकीटमध्ये आम्ही निवडून येऊन शहराचा चांगला विकास केला, वार्डामध्ये कोट्यवधीचा निधी आणला. ते काम करत असताना चांगलं काम झाल्या कारणानं मी याही वेळी भारतीय जनता पार्टीचे आमदार, विद्यमान आमदार विकासपुत्र माननीय गोपीचंद शेठ पडळकर साहेब यांना विनंती केली की यावेळी उमेदवारी मला पाहिजे, मी यावेळी स्वतः लढू इच्छितो. गेल्या वेळी काही अनावधानानं आपल्या पक्षाला महिलेची कमतरता भासत होती म्हणून मी महिलेला म्हणजे माझ्या बहिणीला तिकीट दिलं. तर त्या माध्यमातून मी चांगलं काम केलं, माझ्या बहिणीने चांगलं काम केलं. माझ्या बहिणीला शिक्षण सभापती पद म्हणून त्यांनी पदही दिलं, तसंच विरोधी पक्षनेत्या म्हणून सुद्धा पद दिलं. ते पद सांभाळत असताना शहरासाठी विधान परिषदचे आमदार माननीय गोपीचंद शेठ पडळकर यांच्याकडून आम्ही जत शहरासाठी अहिल्यादेवी स्मारकासाठी 75 लाख रुपये आणले. त्याच पद्धतीनं धनगर गल्ली वस्ती अंतर्गत 70 लाख रुपये आणले. असे कोट्यावधीचे निधी आणून आम्ही माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून निधी आणलेला आहे. आणि येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे माननीय रवींद्र शिवशंकर आरळी साहेब यांना व त्याचबरोबर माझ्याबरोबर असलेल्या सौ स्वप्ना अशोक स्वामी व मी स्वतः दिपक तुकाराम मोठे या सर्वांचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावा. आणि मी जत शहरवासियांना एक विनंती करतो की 1 ते 11 प्रभागातील 23 नगरसेवक व एक नगराध्यक्ष अशा आमच्या 23+1 नगरसेवकांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावा असं मी विनंती करतो.
सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वार्ड नंबर 9 म्हणजे प्रभाग क्रमांक 9 मध्ये हाय व्होल्टेज लढत आहे. तर तुमच्यासमोर तुल्यबळ उमेदवार काँग्रेसकडून देखील आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून आहेत. तर त्यांच्याशी सामना करताना तुम्ही कशा पद्धतीने तुमची रणनीती आखली आहे?
मी आता सांगितल्याप्रमाणे मी चांगल्या चांगल्या संस्थेवरती तळातून काम केलेलं आहे. अगदी दिव्यांग व्यक्ती असतील त्यांना दोन पैसे मिळवून देणे, रोजगार मिळवून देणे. ह्याच्या पलीकडे एक सांगायचं राहिलं माझ्याकडून मगाशी सुद्धा आणि आता मी उल्लेख करतो की कोरोनाच्या काळात जे मी, माझी बहीण आम्ही रस्त्यावरती उतरून 7-7 वेळा आमच्या प्रभागामध्ये सॅनिटायझेशन करून घेतलेलं आहे. लोकांना वेळोवेळी आम्ही गोळ्या दिलेल्या आहेत. ज्या ग्रामीण रुग्णालयाने जे कामकाज केलंय त्या कामकाजाबाबत आम्ही त्यांच्या सकट रुग्णालयाच्या कामामध्ये काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे माणसं कुत्र्याच्या छत्रीसारखं म्हणजे इलेक्शन आल्यावरतीच फक्त तोंड दाखवायचं आणि परत इलेक्शन गेले की निघून जायचं व ज्यांनी या प्रभाग 9 मध्ये महिला शौचालयासाठी जे दरवाजे होते ते दरवाजे मोडण्याचं काम केलं व आता स्वतः मी बसवले असं लोकांना फसवण्याचं काम हे लोक करत आहेत. तर त्याच पद्धतीनं एक 40 वर्षाचा प्रश्न होता प्रभाग 9 मध्ये, तिथं आमदार गेले, खासदार गेले, नगरसेवक गेले, ग्रामपंचायतचे सदस्य असतात, सरपंच सदस्य हे गेले. त्या लोकांची एकच मागणी होती की चौमुठाची विहीर आम्हाला मुजवून द्यावी व त्या विहिरीला विहीर न म्हणता तो कचरा कुंडीचा अर्थ केला होता, कारण त्यात घाणीचं साम्राज्य झालं होतं. लोकांच्या व तेथील राहणाऱ्या नागरिकांच्या प्रकृतीचा म्हणजे तिथं जो श्वास घेण्यासाठी जी हवा लागणार आहे ती एक दूषित हवा होती, तर त्या दूषित हवेला तिलांजना देण्यासाठी आम्ही 21 तारखेला आमचे विद्यमान आमदार विकासपुत्र गोपीचंद पडळकर साहेब यांची सभा घेतली. तिथे गेलो असता त्या लोकांची एकच मागणी होती की आम्हाला काहीही करा पण ही विहीर मुजून द्या, आमचे आरोग्य योग्य करावा व इथं आम्हाला एक घाणीचं साम्राज्य नसून स्वच्छतेचं साम्राज्य असावं आणि आम्हाला इथून मोकळा श्वास घ्यावा असं त्यांनी मागणी केली. त्याच वेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला इलेक्शन संपल्या संपल्या ही विहीर मुजवून देतो, पण आमदार साहेबांचा हट्टास असा होता की लोकांची जर एवढी तीव्र मागणी असेल तर मी आपण उद्याच्यालाच मुजवू, म्हणून दिलेल्या शब्दापासून त्यांनी पाचव्या दिवशी म्हणजे 26/11/2025 ला त्यांनी विहीर मुजवून दिलेली आहे. प्रत्यक्षात ते काम आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून झालेलं आहे, पण ह्याचा श्रेयवाद हे दुसऱ्या पक्षातील नेते असतील किंवा त्यांचे बगलबच्चे असतील हे घेत आहेत. तर अशा खोट्या बोलणाऱ्या लोकांना आणि जे इलेक्शन आल्यावरती तोड दाखवणाऱ्या लोकांना जनता कधीही स्वीकारणार नाही. मी कायम सतत ग्राउंडवरती काम करतो. मी कधीही कुठल्याही चांगला कार्यक्रम असेल, वाईट कार्यक्रम असेल, लोकांचे सुख असतील, दुःख असतील, त्यात सहभागी होतो. त्याच्याबद्दल मला समाजातून चांगला प्रतिसाद असल्या करणारा ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती कमळ म्हणून उभारलोय. हे आम्हाला भरभरून लोक मतदान करतील, आम्ही निवडून येणार, हा आमचा निश्चय.
ओके, धन्यवाद.